हॅलो, नमस्कार. कुकिंग विथ वंदनामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मसाले भात ही रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी बघा, मी आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे. त्यात थोडी कोथिंबीर टाकून त्याचे एक पेस्ट तयार करून घेणार आहोत. पेस्ट तयार केल्यानंतर बघा, मी इथं गॅसवरती एक कुकर घेतलेला आहे. त्यात 2 ते 3 पड्या असं तेल घातलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की नंतर त्यामध्ये खडा मसाला घालायचा. त्यामध्ये मी एक दालचिनीचा तुकडं, 2 तेजपत्ता, एक मोठी इलायची आणि 2 हिरव्या इलायच्या असं घेतलेलं आहे. तुम्ही याच्यात लवंग आणि मिरीसुद्धा घालू शकतात. आपला खडा मसाला व्यवस्थित तडतडला की नंतर त्यात जिरं घालायचं. नंतर त्यामध्ये काजू आणि आपले सुक्या खोबऱ्याची काप घालायची. नंतर त्याच्यात एक मोठा आकाराचा कांदा कट करून घालायचा आणि कांद्याला थोडासा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा गुलाबी झाला की नंतर त्यात थोडे शेंगदाणे घालायचे. त्यांना सुद्धा तेलात व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यानंतर जे हिरवं वाटण आपण तयार केलं होतं ते घालायचं. त्यानंतर त्यामध्ये काही सुके मसाले घालायचे. त्यात मी 1 चम्मच असं धना पावडर घातलेला आहे. त्यानंतर हळद पावडर आणि 1 चम्मच असं लाल मिर्च पावडर घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यात काही भाज्या घालायच्या. त्यात बघा, मी एक फुलकोबी घातलेली आहे. त्यानंतर बटाटे असे मोठे आकारात कट करून घालायचे. त्यानंतर शिमला मिरची, टमाटर. त्यानंतर त्यामध्ये भरपूर असा आपला हिरवा वाटाणा घालायचा, जो आपल्याला या सीझनमध्ये एकदम छान असा हिरवागार वाटाणा मिळत असतो. त्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. त्यानंतर बघा, आता मी त्यात तांदूळ घालत आहे. हे तांदूळ आपण जे नेहमी घरी वापरत असतो तेच तांदूळ आहेत. तुम्ही इथं बासमती तांदूळसुद्धा घेऊ शकता. मी यांना 20 मिनिटं आधी धुवून पाणीत भिजू ठेवलेले होते.
आणि ते भिजवलेले तांदूळ आहेत त्यासाठी त्यांना अलगद हाताने मिक्स करायचे. जास्ती वेळ त्यांना ढवळाढवळ करायची नाही, नाहीतर आपले तांदूळ तुटतात. आपले तांदूळ व्यवस्थित मसालासोबत परतवले गेले की नंतर त्यामध्ये पाणी घालायचं आणि गॅसची आच एकदम फुल राहू द्यायची, जे करून आपलं पाणी लवकर उकळेल. त्याला जास्ती ढवळाढवळ करायची नाही. आता त्यात थोडा किचन किंग गरम मसाला घालत आहे आणि आता झाकण न लावता ह्याचप्रमाणे आपण या मसाले भातला उकडू देणार आहोत. झाकण अजून लावायचं नाही. तर बघा, याप्रमाणे पाणी आपण उकडू द्यायचं, त्यानंतरच आपण कुकरचं झाकण बंद करायचं आणि एक शिट्टी घ्यायची. तर मग बघा, एक शिट्टी तयार झाला आपला मसाले भात. तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हीसुद्धा ह्याप्रमाणे हा भात करून बघा. हा खायला खूपच चविष्ट लागतो. आणि जर तुम्हाला आवडली असेल तर माझी रेसिपीला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.